बोला लक्ष्मी आईचं, बोला लक्ष्मी आईचं, बोला कमायचं, बोल कळवायचं.
आज विखरलेला समाज, आज पोतराज बांधव कोण कर्नाटक कोण महाराष्ट्र, आज सर्व समाज इथं.
नागनाथ शिवराम शिंदे, मुक्काम पोस्ट चिवरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्र राज्य पोतराज संघ धाराशिव जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. मला काय तेवढं जास्त बोलता येणार नाही, तर आता इथून बोलण्याचा पोतराज महासंघ यां अध्यक्ष मनोजदादा भडकवाड व तसेच महाराष्ट्र राज्य पोतराज संघ उपाध्यक्ष दौलतबाबू कसबे, तसेच महाराष्ट्र राज्य पोतराज संघाचे कार्याध्यक्ष आपले लाडके सगळ्याचे आवडते लखनाना ननवरे साहेब. मी मला तेवढं काय जास्ती हे करता येणार नाही.
गुरुदर्शन या ठिकाणी आज आमचा महासंघ, आपल्या सगळ्यांचा महासंघ, ह्या महासंघाला लक्ष्मीनंच बोलवून घेतलं. कशासाठी बोलवून घेतलं की आपण सगळ्यांना एकत्र यायचंय आणि एकत्र येऊन ह्या लखाबाईचं नाव मोठं करायचं. आपण ह्या लखाबाईचं नाव जर आपल्या मुखातून घेतलं तर प्रत्येकाला शंभर टक्के ही लखाबाई ह्या दरिद्रीतून वर आणणार आहे, शंभर टक्के. आणि ह्याच्या पुढे काही मी बोलत नाही, आमच्या बापूने वगैरे बोलावं असं त्यांना विनंती करतो. धन्यवाद. बोल लक्ष्मीबाईचं चांगलं.
नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गाजवले असे स्वरसम्राट मनोज भडकवाड तसेच लखन अण्णा ननवरे. अण्णा तुम्हाला आम्ही सगळे अण्णाच म्हणतो, लखन अण्णा कधीच म्हणत नाही, पण अण्णाच म्हणतो आणि त्यांना दादाच म्हणतो.
असे जसे भक्त तसे देव आहेत, उपासक. तसं आदिमायाशक्ती महालक्ष्मीचे हे पोतराज उपासक आहेत, भक्त आहेत. म्हणून या ठिकाणी पोतराज दारिद्र्य नाही बरं का, पोतराज नामवंत आहेत, कलावंत आहेत, धनवंत आहेत, असं काय पोतराज कमी समजायचं नाही. प्रत्येक जण म्हणते पोतराज कमी आहे, कमी आहे, पोतराज कमी नाही, फक्त अंधारात पोतराज अंधारात आहे, तर फक्त उजेडात त्याचे. आणि ते उजेडात आणण्याचं काम अण्णासाहेब ननवरे यांनी खांद्यावर घेतलेलं आहे. त्यांच्या पाठीशी आदिमाशक्तीचा पाठिंबा असावा आणि महासंघाचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गाजावं आणि त्यांच्या हातून हे सत्कार्य व्हावं. या ठिकाणी पोतराज हा आदिमाशक्ती महालक्ष्मीचे गुणगान करणार आहे. पोतराज कलावंत पण आहे. म्हणून या ठिकाणी आता पोतराज धर्म आहे. काही लोकांनी सांगितले की पोतराज बंधूंनी बाबा पोतराजने वेशी नाही करायला पाहिजे, का तर वेशनामुळे तो पोतराज बदनाम होत आहे.
पोतराज बांधवांचं, माझ्या गुरुभावाचं हार्दिक अभिनंदन. आदिमाया शक्तीच्या चरणी नतमस्तक होऊन आदिमाया शक्तीला अभिवादन करून जे काय आज आपले पोतराज महासंघटना, पोतराज महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेची वाटचाल हळूहळू हळू म्हणजे फास्ट चालू आहे. दीड महिन्यात एवढं कार्य हळूहळू नाही, फास्ट. इतक्या फास्ट कार्य होतच नाही, पण आदिमाया शक्तीने मनावर घेतलं आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये उभी उभी राहिली आणि इथून पुढे होणारं कार्य सुद्धा इतक्या फास्ट व्हावं अशी माझी आदिमाया शक्तीच्या चरणी विनंती आहे आणि व्हावंच. आणि आता जे काय प्रत्येक वक्त्यांनी सांगितलं, आपण सुद्धा चांगलं राहा, चांगलं वागा आणि कार्य करत असताना सुद्धा, कार्यक्रमाला गेल्यावर सुद्धा आपल्याकडे काय जे काय आपल्या अधिकार आहे आपला, ती चांगल्या प्रकारे वापर करा त्याचा. आपल्यावर सुद्धा लांछन कुठल्या गोष्टीचं येऊ नये ह्याची भरपूर काळजी घ्या. म्हणजे समाज आपल्याकडे बघताना सुद्धा चांगल्या भावनेने बघल ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. आणि पोतराज महासंघाचं कार्य <clears throat> Adimaya शक्तीनं बऱ्याच दिवसातनं जे काय मनात होतं पोतराजांच्या व्यथा हे व्हावं ते आता सुरू झालेलं आहे. भडकवाड साहेब, ननवरे साहेब यांच्या रूपाने, आणि आम्ही तर साथीला आहेच, पण आपण सगळ्यांनी सहकार्य करावं पोतराजांनी, सगळ्यांनीच बरं का. कलाकाराला काय जिल्हा प्रांत काय हद्द नाही, कुठला का असाना, प्रत्येक कलाकाराने आपली मुलं शिकवावी आणि आपण सुद्धा अडाणी राहू नये. शिकलेल्या मुलाकडून सुद्धा आपण शिकून घ्यावं. आता सुद्धा चाळीस पन्नास वय असू दे, सही तरी येईल ना आपल्याला. प्रौढांसाठी शिक्षण म्हणते तसं बसून सही शिकायची का, तर शिक्षण हे ज्ञानाचा तिसरा डोळा आहे, वाघीण आहे ते. वाघिणीचं दूध पिल्यानंतर नक्कीच जो दूध पितो तो नक्कीच गुरगुर होतो. म्हणून शिक्षण मेन महत्वाचं आहे. शिक्षण अगोदर गरजेचं आहे आपल्याला. कुठंही गेलं तरी पोतराजाला वेडा पोतराज म्हणते ती, पण तो तसा शब्द आता इथून पुढे तरी आपल्याला ऐकाय भेटला नाही पाहिजे. शिक्षणच पाहिजे. म्हणून <clears throat> शिक्षण महत्वाचं आहे आपल्या मुलांना. जी काय असेल अडाणी आहे ती त्यांनी सुद्धा शिकून घ्या. आणि पुढचं जे कार्य आहे ते आपल्याला अधिक ताकदीनं चांगल्या पद्धतीनं. आता प्रत्येक ठिकाणी पोतराजाला कुठं जरी गेलं एखादं गाणं रेकॉर्डिंग करायचंय, अडाणी शब्दात जमतच नाही ना इकडे.
लिखाण वाचूनच गाणं म्हणावं लागतं. आमचे साखराताई करायचे ते पुढे एकदा <laughs> त्यांनी परत मला असं नको आहे. पोतराज शिकला पाहिजे आणि बघून लिहून तो गाणं म्हणला पाहिजे, वाचलं पाहिजे, त्याने पुढच्या पिढीला चांगलं उदाहरण दिलं पाहिजे. म्हणून पोतराज बांधवांनी इथून पुढचा अभ्यास चांगला करावा आणि संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यावरचे तालुक्यावरचे कार्यकारी पदाधिकारी सगळ्यांनी डोक्यात घेऊन चांगलं कार्य करावं आणि संघटनेला मजबूत असा संघटनेचा पाया करावा एवढीच विनंती करतो आणि माझी चार शब्द बोला.
तर पोतराजाच्या ओवीतून सास्तूर माकणीच्या एका मुलीला न्याय दिला, बाळ कापले धनासाठी. हा, अशा बऱ्याच ओव्या गाऊन पुन्हा लेखीची कथा, गेंदनफुल कथा, शोधू कुठे लखाबाई माऊली तिला काळजात आग लागली. खरंच आमच्या आता काळजात आग लागली तुम्हाला बघून. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि पोतराजांना मार्गदर्शन करावं सगळ्यांनाच. नंतर अण्णा.
या ठिकाणी आई लक्ष्मीच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही चिवरी नगरी कोकणामधून आई साहेबांनी भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि या पंचक्रोशीतल्या अनेक भक्तांना दर्शन देण्यासाठी प्रगट झाल्या आणि आज ते ठाणं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत आहे. भविष्यातही आईसाहेबाची गीतं माझे पोतराज मंडळी आम्ही गाऊ, आरती गाऊ आणि जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आईसाहेबांचा प्रचार करण्याचं काम मी करतोय आणि पुढे करीत राहणार आहे. आईच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी मांडणार आहे. पोतराज महासंघ, महासंघ म्हणजे छत्तीस जिल्ह्यामध्ये या संघाचं कार्य भविष्यात असणार आहे ना. आता वाटचाल चालू आहे. जवळजवळ नऊ दहा जिल्हे आता आपल्या सोबत आहेत, अजून काही जिल्हे बाकी आहेत आणि ती काही लगेचच्या लगेच त्या गोष्टी होणार नाहीत. जिल्ह्यावरची कार्यकारिणी आपलं काम करत आहे, तालुक्यावरची मंडळी आपलं काम करत आहेत. कारण का प्रत्येक ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक पोतराजापर्यंत ही गोष्ट पोच पोचली पाहिजे आणि प्रत्येक पोतराजाच्या गावात शाखा निर्माण झाली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. आणि पोतराज महासंघ निर्माण करण्याच्या पाठीमागे एक कारण होतं. हे मला खूप वर्षापूर्वी वाटायचं. बऱ्याच लोकांच्या कुणाच्या कुणाच्या संघटना आहेत, फेरीवाल्याच्या संघटना आहेत, ड्रायव्हर संघटना आहे, अशा बऱ्याचशा बऱ्याचशा गोष्टी. अगदी आपल्याला हसू येईल, दारू पिणाऱ्याची सुद्धा एक संघटना मी पाहिली, तराट मंडळ.
तर म्हणलं आपण महाराष्ट्रात पोतर पोतराज राजा आहे आणि आमच्या राजाचीच संघटना नाही. मग ती माझ्या लक्षात आलं. मग छोट्या मोठ्या संघटना झालेल्या आहेत, नगर भागात असतील, पोतराज वाजत्री संघटना आमचे भाऊसाहेब उडानशिवे दादा त्यांनी काढलेली आहे. त्यानंतर कनगरे साहेबांनी पोतराज महासेना काढलेली आहे. तसेच आपल्या गावची लक्ष्मी पोतराज संघटना आहे, त्या माध्यमातून काम चालू आहे. पण आता ह्या सगळ्या संघटना एकत्र येऊन पोतराज महासंघ हा एक मोठा संघ निर्माण करण्याचा हेतू आहे. आणि तो करण्याचा उद्देश काय आहे, तर पोतराज पंथावर होणारा अन्याय हा दूर झाला पाहिजे. आत्ताच सगळ्यांनी ऐकलं, सांगली जिल्ह्यामध्ये घटना घडलेली, अण्णासाहेबांनी न्याय मिळवून दिला. आमचे मोहन भडकवाड यांच्यावर होत. आणि प्रत्येक पोतराजावर कधी ना कधी कुठली तरी गोष्ट येईल, संकट येईल, त्यानिमित्त त्यासाठी ही संघटना आपण उभा केलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे सगळ्याला अनुदान आहे. ज्यांनी कधी कामच केलं नाही, ज्यांनी कधी गायलंच नाही, ज्याला कुठल्या पटीत गातही कळत नाही, ते सात हजार रुपये कमवू लागले. त्याला पट्टी विचारा, काळी दोन, काळी चार, काळी पाच कशाला म्हणतात ते, त्यांनी सुद्धा फॉर्म आले की भरले गपचूप, कुणाला माहित नाही. पण माझी सर्वांना विनंती आहे, मी एक संस्थापक अध्यक्ष म्हणून नाही, एक तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून मी आज तुमच्यापाशी आलेलो आहे. आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे मीच मनोज भडकवाड आहे, मीच अण्णासाहेब ननवरे आहे आणि ह्या भाग कार्यात, ह्या भागातलं काम मला बघायचं आहे. संघटना तर तुमच्या सोबत असणारच, त्याच्याबद्दल काय वाद नाही. आता प्रत्येक जिल्ह्यावरती समाज कल्याण विभाग असतो, प्रत्येक जिल्ह्यावर आहे समाज कल्याण विभाग. त्या विभागामध्ये शाहीर असू द्या, देवदासी असू द्या, तमासगीर असू द्या, यांना अनुदान पगारी सुरू आहेत आता. आणि मी जेव्हा मंत्रालयामध्ये गेलो त्यावेळेला मला असं समजलं की आपल्या पोतराज पंथाचा एक स्पेशल वाटा, स्पेशल निधी आहे आणि न मागायला गेल्यामुळे तो महागारी जातोय. कोट्यावधी रुपयाचा निधी महागारी जात आहे आज बी आता बी. तर तो आता महागारी जाऊ द्यायचा नाही बरं का. राज्य सरकारचे दोन हजार आणि केंद्र सरकारचे पाच हजार असं सात हजार अनुदान पन्नास वर्ष वयाच्या पोतराजा पोतराजाला मिळणार आहे. आणि ती कागदपत्र जिल्हाध्यक्षाकडे पोच करा, जमा करा, ज्याचं वय पन्नास आहे. आणि आता सगळ्यासाठीच आपण झटणार आहोत. पहिलं तर पोतराज या कलेला कलाकारात समावेश करून घेण्यासाठी पहिलं निवेदन देण्यात येत आहे आता मुख्यमंत्र्यांना.
अण्णासाहेब, आम्ही आणि मोजके एक दहा लोकांची टीम मंत्रालयाला जाणार आहे या इलेक्शनच्या अगोदर. आणि आता उद्या मुख्यमंत्री साहेब परांड्यात आहेत, तिकडेही चार पाच मुलं माझी गेलेली आहेत निवेदन घेऊन, उद्या त्यांना पोचणार आहे. खूप गडबड आहे, त्यांनी वेळ दिला नाही उद्याचा आपल्याला, पण तेवढ्यातनं सुद्धा जाऊन तिथं ती पोच करणार आहेत आणि आपण डायरेक्ट तिकडे जाऊन ह्या आपल्या व्यथा अडचणी तिथं मांडणार आहोत. प्रत्येक पोतराजाला न्याय मिळावा, इतराप्रमाणे आपल्याला अनुदान मिळावं, पोतराजाला घरकुल मिळावं, प्रत्येक पोतराज स्वतःच्या पायावर उभा राहून पोतराज फोर व्हीलर मध्ये फिरला पाहिजे. का फिरू नये, फिरला पाहिजे असं मला वाटतं.
जे हातामध्ये घेतलेलं कार्य असेल ते शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही सोडणार नाही, हा तुम्हाला वचन देतो आम्ही आज लखाबाईचे. कारण आईबापानं भंडारा टाकून मला नवस करून मागवलं आणि माझ्या आईबापापोटी माझा जन्म झाला आणि तिने मला पोतराज सोडलं. पोतराज हा पोतराज सोडलं म्हणजे पोतराज म्हणजे मला लाज वाटत नाही, तो पोतराजपणाचा माज वाटतो अण्णा ननवरेला. कारण अण्णा ननवरे हा आज आजपर्यंत पोतराज राजासारखा जगलाय आणि नक्कीच माझा पोतराज मला राजासारखा न्यायचा आहे. मी कुणाच्याही भाकरीवर जगलो नाही, मी माझ्या लखाबाईच्या भाकरीवर जगलेला माणूस आहे. मी कुणाच्या पाठीमागं जगत नाही, कुणाच्या मागं फिरत नाही. मुद्दा फक्त एकच आहे की माझा पंथ, मी पोतराज आहे, मला अभिमान आहे, पण माझ्या पोरांना केस सोडून चालायची लाज वाटते. समजून घ्या, बांधून फिरतात, पोतराज ओळखू येऊ नाही. आज त्या लेकरांवरती अन्याय झाला सांगली जिल्ह्यात. सतरा वर्षाची लेकरं होती ती, आज गुरगत मारले. व्हिडिओ पाठवतो तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल. त्या पोरांच्या डोळ्यामध्ये रक्त रक्त वाहत होतं, रक्त. लखाबाईच्या अभ्रंग दारा असं रस्त्यावर फेकलंय, त्यांच्या वाक्या फेकून दिल्यात. एक पोतराज पंथातला आतला पंथ जागा झाला. उठ आता. लखाबाईनं सांगितलं की जा आणि त्या ठिकाणी तुला पोचायचं आहे. त्या पोरांनी नाही बोलावलं, डायरेक्ट लखाबाई म्हणली जा आता लात मारायची आहे तिथं. त्या ठिकाणी गेलो, काय सांगावं, ती हळव्या मनाची लेकरं, कवळ्या मनाची लेकरं एक आशेने बसलेली होती. स्वतःच्या लेकरावर झाल्यावर कळून असा प्रसंग त्या ठिकाणी उभा राहिला होता. मी निशब्द झालो. तुम्हाला सांगतो, आपण कार्यक्रमात वव्या वगैरे सांगत असतो लोकांना, पण त्या खऱ्या अर्थाने त्या भावना पुढं समोर दिसल्या ना, तर एका दुश्मनाचं काळी सुद्धा पागळून अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी दिसलं. गेल्यानंतर तिथल्या सामाजिक संस्था असतील, एस पी ला फोन लावला, एस पी ला सगळे माझ्या बरोबर असणारे ते पुरावेला आहेत, एस पी साहेबांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. डायरेक्ट तात्काळ दखल घेतली गेली. आज काय का असाना माझ्या पोटासाठी नाही तर लखाबाईच्या जटासाठी फिरणारा अण्णा ननवरे समजून घ्या. आणि मला ह्याच गोष्टी परिवर्तन करायचं आहे की आपण बी लात मारायची नाही, पाया बी कोणाचं पडायचं नाही. आणि ज्या दिवशी जर कुठला अन्याय झाला, शंभर टक्के तुम्ही काळ्या रात्री तुम्ही म्हणू नका की नागू शिंदेलाच करू का, सरवदेलाच करू का, डायरेक्ट अण्णा ननवरेला फोन करू शकता. चोवीस तास दुकान माझं उघडच आहे. काय फक्त फक्त न्यायाने चालायचं. शंभर टक्के आहे लखाबाई प्रत्येकाच्या झोळीत वाढतच असती. कुठलाच पोतराज उपाशी मरणार नाही, मरू बी शकत नाही. फक्त एक ताकद दाखवायची आपल्याला महाराष्ट्राला की आता पोतराज एक झालाय, आता ह्यांना घाबरलं पाहिजे बाबा. अवतार घेतल्यावर तर घाबरतात लोक, पण आपल्याला एकजुटीचा अवतार ह्या महाराष्ट्राच्या सरकारला दाखवायचा आहे. आपल्याला कुठल्याही राजकीय संघटनेशी किंवा राजकीय पक्षाशी संबंध नाही. जी माझा काम करण, आमच्या पोतराज कोणाच्या व्यथा जी ऐकन ती आमचा, नाहीतर पोतराज आहे ना मग लखाबाईचा, लखाबाईला तर वाईट टाकू शकत नाही. म्हणून चिवरीमध्ये असू द्या किंवा दहिवडीमध्ये असू द्या, वरखेडमध्ये असू द्या, कोल्हापूरमध्ये असू द्या, नीलाताई चंद्रताई असू द्या, चंद्रपूर असू द्या, द्रुपदमाई असू द्या, जागोजागी या तीर्थक्षेत्रामध्ये आपल्या शंभर टक्के शिववर हंकरायचा आहे आणि ह्याचा आवाज महाराष्ट्राच्या सदनात घुमवायचा आहे, एवढीच आशा अपेक्षा करतो. आई लखाबाई चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राच्या पोतराज महासंघाचा आज या ठिकाणी भंडारा उधळून आई लखाबाईच्या नावाचा गजर करत मी या कार्यक्रमाचं दोन शब्द बोलून माझं मी भाषण संपवतो. धन्यवाद. बोला लखाबाईच्या नावानं.
बोला लक्ष्मी आईचं, बोला लक्ष्मी आईचं, बोला कमायचं, बोल कळवायचं.